ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेशनच्या तांदळामध्ये काळाबाजार करणाऱ्या दोषींवर कारवाई करा, यासीन मुल्ला. निपाणी तालुक्यात आसपासचे गाव आणि परिसरांमध्ये सरकारकडून सामान्य गरीब जनतेला देण्यात येणाऱ्या रेशनच्या तांदळाची काळा बाजारात खुलेआम खरेदी विक्री होत आहे. यामध्ये सहभागी असणाऱ्या रेशन दुकानांचे मालक व एजंट यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते यासीन मुल्ला यांनी केली आहे.
एजंटांशी संगनमत करून सरकारी नियमांचं उल्लंघन करत बेकायदेशीरपणे कर्नाटक व महाराष्ट्रात रेशनचे तांदूळ चढ्या दराने विक्री करण्यात येतात. रेशन दुकानदार, मोठमोठे संबंधित व्यापारी, एजंट यांच्या विरोधात सरकारच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा व दोषींचे लायसन रद्द करण्यात यावं, अशा अनेक मागण्यांसाठी आज संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गरीब जनतेचा हक्काचा तांदूळ त्यांनाच मिळायला हवा. रेशनच्या तांदळाची, धान्याची बेकायदेशीर विक्री थांबायला हवी. यासाठी सरकारने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा कायदेशीररित्या पुढील लढाई लढण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते यासीन मुल्ला व सहकाऱ्यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता यासीन मुल्ला. आज आम्ही निपाणी शहरामध्ये ता राशन तांदूळच्या बद्दल निवेदन द्यायला तहसीलदार ऑफिसमध्ये आलेलं. दिवसानुदिवस आमच्या निपाणीमध्ये रेशनिंग तांदूळचा दोन नंबर वाढलेलं जास्त प्रमाणामध्ये आहे. कसं आपल्या राशन दुकानामध्ये काही राशन दुकानदारी जे कार्ड आहे त्यांच्यापाशी त्या लोकांकडनं तिने तांदूळ विकत घेऊन काय परत पुढच्या निपाणीचे काही व्यापारी लोक आहेत आमचे, त्या व्यापारी लोकला तिने बावीस रुपये, चोवीस रुपये, सव्वीस रुपये किलोनं तिने देतात. मग निपाणीचे मोठे मोठे व्यापारी लोक यांनी काय करतात, पुढं बत्तीस रुपये, तीस रुपयेचे किलोनं महाराष्ट्रामध्ये माल सप्लाय करतात. तर मी काय म्हणतो, ह्याच्यावर गोरगरिबाचा हक आहे ह्या तांदळावरती. तर हे तुम्ही बिझनेस चार पैसे मिळवायसाठी गोरगरिबाचा हक कशासाठी तुम्ही घ्यालाय? मग ते सोडून आपल्या निपाणीमध्ये अधिकारी असून काय आपल्या अधिकारी असून करून तर हे उघड का करत आहेत? काय जे आपले व्यापारी लोक आहेत तिने प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक जाग्या जाग्या त्यांच्या लोकापाशी जाऊन त्यांच्या घरामध्ये त्यांना पैशाची अपेक्षा दाखवून करून त्यांच्याकडनं विकत घेत आहेत. मग आपले निपाणीचे तिनाला सपोर्ट द्यासाठी राशनचे दुकानदार पण तिने काय करायलात, कार्डवाल्यापासनं पण विकत घेऊन ते व्यापारी लोकाला करायलात. म्हणजे दोन नंबरचं गव्हर्नमेंट बरोबर दोन नंबर करायला एवढं पुढाकार का घ्यायला तिने? तर माझी विनंती आहे, हे संपूर्ण राशनचे दुकानदार, परत ते जे मोठे मोठे व्यापारी प्र ग्रामीण भागमध्ये पण जे प्रमाण मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर हे संपूर्ण बंद व्हावे. तर माझी अधिकाऱ्याबरोबर विनंती आहे की थोडे लोकांचे जे राशनचं दुकान आहे त्या लोकांचं लायसन्स जप्त करायला पाहिजे. लायसन्स जप्त झाल्यानंतर त्या लोकाला म्हणजे समजणार की आम्ही गव्हर्नमेंटबरोबर फ्रॉड करणे काय नाही कराय.
तिच्यानंतर जे मोठे व्यापारी आहेत तिनाला अधिकार कोणी दिला आहे? तिने लोक जी फिरवाल्यात म्हणजे हे गव्हर्मेंटला फ्रॉड करायसाठी लोक डायरेक्ट रोडवरती पण याल्यात, मग हे अधिकारी का हिच्यावर ॲक्शन घेत नाही? तर आज मी निवेदन दिलोय, जर करता ह्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन झाला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर कायद्यानं भांडणं करा, आम्हाला कायद्यानं कुठं पत्र जायला लागते आम्ही तिथं जाणार आणि जे आम्ही गव्हर्मेंटचं हक आहे ते नागरिकांनी देणार, एवढी माझी.